ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण त्रिविक्रम भारतीकडे आलेल्या त्या गर्विष्ठ मूर्ख ब्राह्मणांची कथा ऐकूया. श्री त्रिविक्रम भारती त्या ब्राह्मणांना घेऊन गणगापूरला श्रीगुरूंकडे आला. तेव्हा श्रीगुरूंनी हसून त्या दोन ब्राह्मणांना विचारले, आमच्यासारख्या तापसांबरोबर वाद करून तुम्हाला काय लाभ होणार आहे? तेव्हा ते विप्र म्हणाले, समस्त पृथ्वी हिंडत आम्ही इथे आलो आहोत. आमच्याबरोबर वेदांची चर्चा करायला कोणी मिळाला नाही. ही पहा जयपत्रे. असंच जयपत्र आम्ही त्रिविक्रमाला मागितलं तर त्याला राग आला आणि तो आम्हाला आपल्याकडे घेऊन आला. जर तुम्हाला अभिमान असेल तर तुम्ही दोघं किंवा एक एकटे आमच्याबरोबर वाद करा. आम्ही चारही वेद जाणतो. तुम्ही दोघं यती, तुम्हाला त्याचं काय ज्ञान असणार म्हणा, नाहीतर जयपत्र लिहून द्या. तेव्हा श्रीगुरू शांतपणे पुन्हा त्या ब्राह्मणांना म्हणाले, फार गर्व करू नका. देव, दानव, बाणासूर, रावण, कौरवांसारखे अनेक जण गर्वामुळे मृत्युमुखी पडले. वेद हे आदी आणि अनंत आहेत. ब्रह्मदेवाला सुद्धा त्याचा पार लागला नाही. तुम्ही तर साधारण मानव. वेदव्यासांनाही, जे स्वतः नारायणाचे अवतार, त्यांनाही वेदाचे पूर्ण ज्ञान झाले नाही. त्यांनाही थोडेफारच वेद कळले. त्यांचे चार शिष्य होते, पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंतू. त्यांना व्यास महर्षींनी एक एक वेद शिकायला सांगितले. एक एक वेद शिकायला कल्पांतापर्यंतचे आयुष्य असले तरी ते पुरणार नाही. त्यामुळे वेदव्यास त्यांना म्हणाले की तुम्ही चौघेजण एकेका वेदाचा जमेल तेवढा अभ्यास करा. पूर्वी भारद्वाज नावाचे एक ऋषी होते. त्यांनी शेकडो वर्ष ब्रह्मचर्याचे आचरण करून पूर्ण वेद शिकायचे ठरवले, पण थोडेफारही ज्ञान त्यांना होईना. तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. प्रसन्न होऊन ब्रह्मदेव जेव्हा वर माग म्हणाले तेव्हा भारद्वाज ऋषी म्हणाले, मला पहिल्यापासून शेवटपर्यंत वेद शिकवा. ब्रह्मदेव म्हणाले, सर्व शिकणे अवघड आहे, कारण वेद अनंत आहेत. मलासुद्धा सगळे येत नाही. तू मन निर्मळ करून पहा, मी तुला दाखवतो वेद किती आहेत ते.
शक्य झाले तर कर अभ्यास. असं म्हणून ब्रह्मदेवांनी भारद्वाजाला कोटी सूर्याप्रमाणे दिसणारे तेजपुंज असे 3 मोठे डोंगर दाखवले. ते पाहून ऋषींना भय वाटले. ते म्हणाले, मी 3 ब्रह्मकल्पपर्यंत ब्रह्मचर्य पाळून वेद शिकत आहे, तरीही मला अजून काहीही येत नाही. मग एवढे डोंगर कधी शिकू? म्हणून ते ब्रह्मदेवांना शरण गेले. तेव्हा ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन 3 मोठी वेद भारद्वाज ऋषींना देऊन अभ्यास करायला सांगितले. असे ऋक, यजू आणि साम या 3 प्रकारच्या मंत्रांनी बनलेले 4 वेद भारद्वाज ऋषी अभ्यास करत आहेत. अजून त्यांचा अभ्यास पुरा झालेला नाही. ह्या चौघा शिष्यांना व्यासांनी एक एक वेद शिकवला. पहिलाला ऋग्वेद, वैशंपायनाला यजुर्वेद, जैमिनीला सामवेद आणि सुमंतूला अथर्ववेद सांगितला. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना चारही वेदांचे सविस्तर वर्णन करून सांगितले आणि श्रीगुरू म्हणाले, या कलियुगात आता हे वेद गुप्त झाले आहेत आणि तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणवता, तरी गर्वाने ताठा करू नका. आता निघून जा, नाहीतर प्राणाला मुकाल. परंतु ते तामसी विप्र म्हणाले, जर आता आम्ही इथे चर्चा केली नाही तर आमची हार होईल. लोक जाऊन राजाला सांगतील, मग आमचे महत्त्व कसे राहील? त्यामुळे आमच्याबरोबर वाद करा किंवा आम्हाला जयपत्र तरी लिहून द्या. ब्राह्मणाचे ते बोलणे ऐकून श्रीगुरूंना राग आला. ते म्हणाले, जसे तुमच्या मनात असेल तसेच होईल. पतंग जसा दिव्यावर धाव घेऊन प्राणाला मुकतो, तसे त्या मूर्ख ब्राह्मणांनी श्रीगुरूंना ओळखले नाही आणि आपल्या प्राणाला मुकले. दूरवर रस्त्यावरून एक माणूस चालला होता. श्रीगुरूंनी शिष्यांना सांगून त्याला बोलावून आणले आणि त्या माणसाला विचारले, तू कोण आहेस, तुझी जात काय ते सांग. तो म्हणाला, मी हीन जातीचा आहे, मातंग माझे नाव, मी गावाच्या बाहेर राहतो. देवा तू कृपाळू म्हणून आम्हाला बोलावले, असे म्हणून त्याने दंडवत घातला. तेव्हा श्रीगुरूंनी शिष्याच्या हातात आपला दंड देऊन त्या दंडाने 7 रेषा काढायला सांगितल्या आणि त्या मातंगाला सांगितले, एक एक रेषा ओलांडून पुढे ये. पहिली रेषा ओलांडल्यावर श्रीगुरूंनी विचारले, तू कोण? तेव्हा तो पतित म्हणाला, मी भिल्ल जातीत जन्मलेला, माझे नाव बनराखा. दुसऱ्या रेषेनंतर त्याला पुढच्या जन्माचे ज्ञान झाले. तिसरी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी एक नावाडी, नदी तीरी राहतो. चौथी रेषा ओलांडल्यावर म्हणाला, मी एक शूद्र ह्या मार्गाने जात होतो तर स्वामींनी मला बोलावले. पाचवी रेषा ओलांडल्यावर म्हणाला, मी वैश्य कुळात जन्मलेला सोमदत्त. सहावी रेषा ओलांडल्यावर म्हणाला, मी क्षत्रिय वंशात जन्मलेला गोदावरी माझे नाव.
सातवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी एक ब्राह्मण आहे, वेदशास्त्र संपन्न, व्याकरण जाणणारा, माझे नाव अध्यापक. असे श्रीगुरूंनी त्याला मागील 3 आणि पुढील 3 जन्माचे ज्ञान दिले. श्रीगुरू म्हणाले, वेदशास्त्र जाणतो म्हणतोस तर हे ब्राह्मण चर्चा करायला आले आहेत, त्यांच्याबरोबर वादविवाद कर. असे म्हणून श्रीगुरूंनी विभूती मंत्रून त्याच्या सर्वांगाला लावले. त्याबरोबर त्याला ज्ञानप्राप्ती झाली. तो सांगोपांग वेद म्हणायला लागला. ते पाहून आलेले ब्राह्मण घाबरले, त्यांची वाचा गेली, ते बहिरे झाले आणि त्यांना हृदयशूळ उठला. ते थरथरा कापत श्रीगुरूंच्या चरणावर लोळू लागले. म्हणाले, आम्ही गुरुद्रोही आहोत. आम्ही अनेक ब्राह्मणांचा धिक्कार केला. देवा, तू साक्षात परब्रह्ममूर्ती आहेस. आता आमची काय गती होणार? आमच्यावर दया करून आमचा उद्धार करावा. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तुम्ही त्रिविक्रमाला त्रास दिला, तसेच अनेक ब्राह्मणांची निंदा केली, त्यामुळे ब्रह्मराक्षस होऊन राहा, त्याशिवाय तुमची पापे संपणार नाही. तेव्हा ते विप्र पुन्हा श्रीगुरुचरणी लागून म्हणाले, आमचा उद्धार करा, आमचा उद्धार करा म्हणून ते विनवू लागले. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, 12 वर्षेपर्यंत राक्षसत्व येईल. तुम्हाला पश्चाताप झाल्यामुळे शांत रूपाने राहाल. त्या काळामध्ये फक्त शुक्ल नारायण असे म्हणत राहा. तुमचे पाप संपले की फिरत फिरत एक ब्राह्मण तिथे येऊन तुमच्या पुढचे वाक्य म्हणेल आणि तुमचा उद्धार होईल. आता गंगेवर जा, तिथे बसायला चांगले स्थान आहे. त्याप्रमाणे ते विप्र गंगेवर गेल्यावर हृदयशूळाने मरण पावले आणि 12 वर्षानंतर श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने मुक्त झाले. इकडे त्या चांडाळाने श्रीगुरूंना विचारले, काय कर्म केल्यावर चांडाळ योनी येते? तेव्हा श्रीगुरूंनी त्या पापांची सविस्तर माहिती दिली. चोरी, व्यभिचार ह्या दुष्कर्मांपासून वाचावे म्हणून श्रीगुरूंनी त्या शूद्राचे निमित्त करून आपल्या सर्व भक्तांना उपदेश केला. त्यावर त्रिविक्रमाने विचारले, महाराज, एखाद्याच्या हातून जर चुकून त्यातले एखादे पाप घडले असेल किंवा केलेल्या पापाचा त्याला पश्चाताप झाला असेल तर त्याला काय प्रायश्चित्त आहे? तेव्हा श्रीगुरू म्हणाले, पाप जरी मोठं असेल पण जर ते मनाला लागलं असेल, त्याचा पश्चाताप झाला असेल तर कर्मविपाक शास्त्रात त्यासाठी अनेक प्रायश्चित्त दिली आहेत. ती प्रायश्चित्ते घेऊन जगद्गुरूंच्या दर्शनाने, त्यांच्या अनुग्रहाने त्या पापापासून मुक्ती मिळते.
तेव्हा तो पतित म्हणाला, आता माझ्यावर आपण जो अनुग्रह केला आहे तो तसाच राहू द्या, पुन्हा मला चांडाळ जन्मात पाठवू नका. श्रीगुरू म्हणाले, पतिता, तू चांडाळाच्या घरच्या अन्नावर तुझा देह वाढवला आहेस, त्यामुळे हा देह ठेवून जेव्हा तू नवीन देह धारण करशील तेव्हाच ब्राह्मण होशील. पूर्वी विश्वामित्र क्षत्रिय असताना तपाने ब्रह्मर्षी होण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यावेळी वसिष्ठ ऋषींनी त्यांच्या डोक्यावर सूर्याच्या उष्णतेने अन्न शिजवायला सांगितले. तेव्हा त्यांचा जुना देह त्यात जळून गेला. नंतर तपाने त्यांनी पुन्हा नवीन देह धारण केल्यावर ते विश्वामित्र ब्रह्मर्षी झाले. परंतु तो शूद्र काही ऐकेना. त्याची बायका मुले आली तर तो त्यांना स्पर्श करू नका म्हणून मारायला धावू लागला. श्रीगुरूंनी अनेक प्रकारे त्याला समजावले, पण तो ऐकेना. तेव्हा श्रीगुरूंनी त्या गावातला एक ब्राह्मण जो संसारात आसक्त होता आणि व्यापार उदीम करत होता त्याला बोलवून त्याच्या हातून त्याचे भस्म धुवायला सांगितले. विभूती धुवून गेल्यावर त्या पतिताचे मन अज्ञान होऊन तो धावत बायका मुलांकडे जाऊन त्यांना बिलगला आणि मी इथे कसं आलो हे विचारू लागला. नगर लोक जे पाहत होते त्यांना आश्चर्य वाटलं. त्रिविक्रम भारतीने श्रीगुरूंना विचारले, हे अघटित कसे घडले? तेव्हा श्रीगुरूंनी भस्माचे महात्म्य सविस्तरपणे वर्णन केले. ते ऐकून त्रिविक्रम भारती नमन करून आपल्या गावी परत गेला. भस्म महात्म्यात श्रीगुरूंनी साक्षात भगवान शंकरांनी सांगितलेली भस्म लावण्याची पद्धती, त्रिपुंडातील प्रत्येक रेषेचे महत्त्व, त्यात अकार उकार मकार कसा आहे आणि भस्म लावणाराची सर्व पापे जळून जाऊन त्याला अंती शिवसायुज्यता मिळते असेही आश्वासन दिले आहे. श्रीगुरू हे स्वतः शिवयोगी असल्यामुळे, ते स्वतः साक्षात चंद्रमौळी असल्यामुळे शंकराला प्रिय असलेल्या वस्तू जसे भस्म, रुद्राभिषेक त्यांनाही प्रिय आहेत. गाणगापूरचे भस्म तर आपल्याला सर्वांना परिचयाचे आहेच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.